नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. बीड शहरातील कापड दुकानात 4 लाखाचे कापड चोरून फरार असलेला चोर शहर पोलिसांनी पकडला असून तो दुकानासमोरचा फुगे विकणारा निघाल्याने व्यापाऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की जानेवारी महिन्यात सुभाष रोडवरील RK menswear या कापड दुकानातून 4 लाख रुपये किमतीचे रेडीमेड कपडे चोरी गेल्याची तक्रार बीड शहर पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. मिळालेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी दुकानातील CCTV footage तपासले असता दुकानातून एक इसम रोज 2 ते 4 ड्रेस घेऊन जात असल्याचे दिसून आले. मात्र बीड शहर पोलिसांनी केलेल्या या बारकाईच्या तपासाची भनक लागल्याने तो चोरटा गेल्या 2 महिन्यापासून पोलिसांना गुंगारा देत होता. त्याचा शोध सुरू असताना सोमवार दिनांक 26/2/2024 रोजी सायंकाळी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कालिकानगर भागात तोच चोरटा पुन्हा मोठी चोरी करण्याच्या तयारीत फिरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचून रंगेहात पकडला आहे. गणेश अर्जुन परळकर, राहणार केतुरा, तालुका बीड असे अटक करण्यात आलेल्या इसमाचे नाव असून त्याने प्रथम चोरलेल्या मालाबद्दल सुरुवातीस उडवाउडवीचे उत्तर देत होता. मात्र पोलिसी भाषेत विचारताच त्याने मुद्देमाल काढून दिला आहे. दरम्यान या प्रकरणातील फिर्यादी राहुल कदम, राहणार घोसापुरी यांनी सदरील इसमाची ओळख केली असून तो दुकानासमोरच फुगे विकणारा निघाल्याने व्यापाऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ, पोलीस जमादार बाळासाहेब शिरसाट, गोवर्धन सोनवणे, राजेंद्र मुंडे, मनोज परजणे, आशफाक सय्यद, सुशेन पवार यांनी केली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.